जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, झाडाला पाणी कमी पडले की पाने गळून पडतात, तसंच माणसांकडे पैसा कमी पडला की नाती गळून पडतात. आपली इच्छा नसताना सुद्धा खूप काही डिलीट करावे लागते, मोबाईलमधून आणि मनामधून सुद्धा. मित्रांनो, चुका सुधारण्याची संधी आयुष्य प्रत्येकाला देत नसते. स्वतःची तुलना फक्त स्वतःसोबतच करा. बऱ्याच वेळा दुसऱ्यांसोबत केलेली तुलना आपल्याला त्रास देऊन जाते. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहता आलं पाहिजे. निर्णय चुकला तरीही स्वतःवर विश्वास असला पाहिजे. मित्रांनो, जर स्वतःवर विश्वास असेल तर जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते. वेळ सर्वांवर येते, फक्त हे कधीच विसरू नका की जे पेराल तेच उगवले जाणार. आनंदी दिसण्याच्या नादात माणूस अजून दुःखी दिसतो. एखादी व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असू द्यात, पण सर्वात पहिलं ती तुमचा फायदाच बघते. मित्रांनो, नवीन नात्यात बांधल्यानंतर जुनी नाती अनेकदा तुटतात. कोण कोण खोटं इतक्या विश्वासाने बोलतात की आपल्याला समजतच नाही की समोरची व्यक्ती आपल्यासोबत खोटं बोलत आहे. त्यामुळे मित्रांनो, नेहमी सावध राहा. लोक तुमची कदर फक्त तेव्हाच करतात जेव्हा खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, विश्वास जिंकण्यासाठी पूर्ण आयुष्य लागते, पण तोच विश्वास तोडण्यासाठी एक क्षणही पुरेसा आहे. या जगात बदलणं तर हे निश्चितच आहे, पण कुणाचं मन बदलतं तर कोणाचे दिवस बदलतात. सर्व काही विसरायला शिका, हाच तुमचा फायदा आहे, कारण हे जग पण तुमच्याबरोबर तेच करणार आहे. मित्रांनो, एका वेळेनंतर एकतर आपलं दुःख संपून जाते किंवा मग आपण स्वतःच संपून जातो. त्यांच्या पायांनाच चरण स्पर्श केला पाहिजे ज्यांचे आचरण पवित्र आहे. मित्रांनो, कुणाची तरी आपल्याला सवय लागणं ही गोष्ट प्रेमापेक्षाही खतरनाक आहे. जी गोष्ट मनुष्याला सहजपणे मिळालेली असते त्याची तो कधीच कदर करत नाही. मित्रांनो, फक्त स्वार्थी हेतूने बनलेली नाती खूप लवकर तुटली जातात.
गर्व आणि अहंकार या दोन गोष्टींमुळेच आपण आपल्या जवळची नाती बिघडवतो. मित्रांनो, मनुष्य कधीच गर्दीत हरवत नाही. मनुष्य तर तेव्हाच हरवतो जेव्हा तो एकटा असतो. काही व्यक्ती असे असतात जिथे खूप जास्त राग यायला पाहिजे तिथेच ते रडत बसतात. मी कधी कुणाला अनुभवलं नाही. ज्यांना मी जितकं प्रेम दिलं तितकं प्रेम मला कधी परत मिळालंच नाही. मित्रांनो, कपडे मॅचिंग केल्यावर फक्त शरीर सुंदर दिसते, म्हणून मन सुंदर करा. खोट्या आशा दाखवण्यापेक्षा चांगलं हेच आहे की तुम्ही त्या गोष्टींना सरळ नकार देऊन टाका. आयुष्यात गैरसमज हे चुका करण्यापेक्षा वाईट आहे. जर तुम्हाला आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर तुमच्या आयुष्यातील निर्णय तुमच्या परिस्थितीला बघून घ्या, कारण दुनियेला बघून निर्णय घ्याल तर कायम दुःखीच राहाल. मित्रांनो, लांब धागे आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवलं पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्यामध्ये काय आहे हेच महत्त्वाचं आहे. आयुष्य तर आपलं असतं, पण इथे दुसऱ्यांसाठी जगावे लागते. एका थेंबाप्रमाणे आपलं आयुष्य आहे, पण आपल्यातील अहंकार एखाद्या समुद्राप्रमाणे आहे. मित्रांनो, भूतकाळ कधीच परत येत नाही, पण भूतकाळात लोकांनी केलेली वागणूक नेहमीच लक्षात राहते. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमीच दुःखी राहाल. काहीतरी नवीन आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करा. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. मित्रांनो, ही नाती सुद्धा अजब असतात. त्यांची सुरुवात विश्वासाशिवाय होत नाही आणि त्यांचा शेवट फसवल्याशिवाय होत नाही. विश्वास तर आपल्या श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण तोच विश्वास इतर माणसांवर ठेवून बसतो. जो तुमच्या भावना समजून घेत नाही, जो तुम्हाला दुखावतो, तो कधीच तुमचा असू शकत नाही. मित्रांनो, तुमचा विश्वास एखाद्या खडकाला हादरवू शकतो आणि तुमची शंका तुमच्या नात्यालाही खडक बनवू शकते. तुम्ही कधीच असा विचार करू नका की तुम्ही एकटे आहात, तर असा विचार करा की मी एकटाच पुरेसा आहे. जास्त राग आणू देऊ नका. फक्त प्रत्येकासाठी शांत राहा आणि तुम्हाला कोण समजून घेत आहे हे नक्कीच बघा. मगच तुम्हाला समजेल की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. मित्रांनो, एक वेळ अशीही येते तेव्हा माणूस कितीही दुःख सहन करू शकतो. जेव्हा मी बुडलो तेव्हा समुद्रालाही आश्चर्य वाटले की ही कशी विचित्र व्यक्ती आहे की जी कोणालाही स्वतःला वाचवायला बोलावत नाही. मित्रांनो, जो मनुष्य नेहमी शांत असतो तो म्हणतो की त्याच्या मौनात सर्व काही लपले आहे. कोणावर तरी प्रेम करणं हे चुकीचं नाही, पण एखाद्याला फसवून त्याला सोडून देणं हे मात्र चुकीचं आहे. रागवण्याचा हक्क आपलीच माणसे देत असतात. अनोळखी व्यक्तींच्या समोर नेहमीच हसावे लागते. मित्रांनो, खरं प्रेम हे अनेकदा चुकीच्या लोकांवर होते. जिभेची एकच गाठ सुटली तर सर्व गुंतलेली नाती सुटतात. धीर धरणं देखील खूप चांगली गोष्ट आहे. जेव्हा आपण ती शिकतो तेव्हा कोणतीच इच्छा बाकी राहत नाही. एकदा अवश्य करून बघा. मित्रांनो, चांगली माणसे आनंद देतात, सुख देतात आणि वाईट माणसे अद्दल घडवतात. हे युग असे चालले आहे की जिथे प्रत्येक जण धर्माच्या नावावर लढण्यास तयार आहे, परंतु धर्माच्या मार्गावर चालण्यास कोणीही तयार नाही. जिथे आशा संपते तिथे शांतता सुरू होते. तुमची वेदना फक्त त्यांना सांगा ज्यांना तुमची वेदना समजू शकते. ज्यांना तुम्ही तुमची समस्या मानता त्यांच्यासाठीच तुम्ही अनेकदा विनाकारण नाराज असता. मित्रांनो, प्रत्येक नातं खास असते, यावर विश्वास ठेवू नका. इथे स्वतःसारखा दिसणारा प्रत्येक माणूस शेवटी फसवणाराच निघतो. इतरांच्या आयुष्यात तुमची जागा शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. मित्रांनो, जीवनात असा ॲटिट्यूड ठेवा, जो जसा आहे ना त्याला त्याच भाषेत समजावून सांगा. जो माणूस तुम्हाला वाईट काळात सोडून गेला तर समजून जा की तो माणूस कधीच तुमच्या सोबत नव्हता. जेव्हा जेव्हा मी त्यांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी माझी फसवणूक केली आहे. तक्रारींनाही एक आदर असतो, त्यामुळेच ती प्रत्येकाशी केली जात नाही. मित्रांनो, आता भीती जखमांनी नाही तर माणसांच्या आसक्तीतून होते. इतरांना जे वाटते त्यापेक्षा जास्त करणे हेच तुमचे यश आहे. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीतून उभे राहावेच लागते. मित्रांनो, गर्दी तुम्हाला धीर देते पण तुमची ओळख हिरावून घेते. एखाद्याला गमावण्याची भीती ही जगातील सर्वात मोठी भीती आहे. ज्यांनी कुणाला गमावले आहे तीच माणसे ही गोष्ट समजू शकतात.
असे म्हणतात की सोडणारे कसेही सोडून जातात, त्यांना कारण लागत नाही. पण जे खरे असतात ना ते कधीच आपल्याला सोडू शकत नाही, मग आपली परिस्थिती कशीही असो. मित्रांनो, मी पाहिलं आहे, मन दुःखी झाल्यावर चेहऱ्याचा रंग निघून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप दुखावतात. कुणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण तुम्ही विचार करता तितके लोक तुम्हाला महत्त्व देत नसतात. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे आणि त्यांच्या कृत्यामुळे माझ्या नजरेतून पडले आहेत, कारण जेव्हा जेव्हा मी त्यांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी मला फसवले आहे. फक्त वेळेला एकदा विचारा की आपल्याला झालेल्या जखमा खरंच बऱ्या होतात का? मित्रांनो, एकटे पडलेल्यांना हे सांगणे महत्त्वाचे आहे की आपण एकटेच आपल्यासाठी पुरेसे आहोत. शरीराला झालेल्या दुःखापेक्षा मनाला झालेले दुःख कितीतरी पटीने जास्त दुखावते. म्हणूनच तुमचे हृदय नेहमीच आनंदी ठेवा. मित्रांनो, हे प्रेम विषापेक्षाही भयंकर आहे. जर कुणी थोडंसं जरी चाखलं असेल तर त्याला जिवंतपणीच मृत्यू आल्यासारखं वाटत असेल. जर तुम्हाला या जगात जगायचं असेल तर तुम्ही सुद्धा थोडं शुद्र व्हायला शिका, कारण इथे फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. मित्रांनो, ही जी लोकं आहेत ना, जी आपल्याला खाली आणू पाहत आहेत, खरं सांगायचं झालं तर त्यातील नव्वद टक्के आपलीच लोकं आहेत. फक्त फरक समजून घ्या की तुम्ही महाग आहात आणि आम्ही मौल्यवान आहोत. नातं तेच टिकतं ज्यात दोघांनाही एकमेकांना गमावण्याची भीती असते. असंच कुणी आयुष्यात भेटत नसतं. कुणाकडून धडा मिळतो तर कुणाकडून ज्ञान मिळते. मित्रांनो, चुकीच्या दिशेला वेगाने धावण्यापेक्षा योग्य दिशेला आरामात चालणे केव्हाही चांगले आहे. जीभ कडू आहे, हृदय साफ आहे. कोण कधी बदलला आहे, माझ्याकडे सर्व हिशोब आहे. मित्रांनो, बदललेला काळ आणि बदललेली माणसं कधीच कोणाची नसतात. परिस्थिती बदलणारे मित्र ठेवा, परिस्थितीनुसार बदलणारे मित्र आयुष्यात ठेवूच नका. जे लोक समस्यांचे गुलाम होतात ते स्वतःचे भाग्य कधीच घडवू शकत नाहीत. मित्रांनो, स्वतःच्या तत्वावर मरणे हा देखील एक न्याय आहे. मला कोणाच्या सावलीत जगण्याची इच्छाच नाही. एखाद्याबद्दल सर्व काही जाणून घेणे म्हणजेच त्याला पुन्हा अनोळखी बनवणे. मित्रांनो, जेव्हा नशीब आणि परिस्थिती दोन्हीही वाईट असतात तेव्हा खूप काही ऐकावे लागते आणि खूप काही सहन करावे लागते. धीर धरा, कधीतरी सर्वोत्तम मिळण्यासाठी तुम्हाला सर्वात वाईट परिस्थितीमधून जावेच लागते. पैसा आला की आदरही येतो, पण लक्षात ठेवा की आदर पैशांचा आहे, तुमचा नाही. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्याच आनंदाने माझ्या स्वतःचा जीव घेतला. तुमची आठवण तर खूप येते, पण आता तुम्हाला भेटावंसं वाटत नाही. तमाशा करायचा माझा स्वभाव नव्हता. मला सगळं काही माहीत होतं, पण तरीही मी गप्प राहिले. मित्रांनो, मजबूत लोक रात्री अनेकदा रडत असतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीची फसवणूक होते तेव्हा ती व्यक्ती कधीच कुणावर विश्वास ठेवत नाही. कोणते नाते आणि कोणते प्रेम, इथे कोणीच कुणाची साथ शेवटपर्यंत निभावत नाही. मित्रांनो, माझ्या सहनशीलतेवर आश्चर्य वाटणाऱ्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नाहीत, तर ते हृदय फाडतात. आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगले पाहिजे, कारण माणसाला खुश करण्यासाठी सिंहाला सुद्धा सर्कशीत नाचावेच लागते. जेव्हा एखाद्या व्यक्तीची फसवणूक होते तेव्हा ती व्यक्ती कधीच कुणावर विश्वास ठेवू शकत नाही. मित्रांनो, मला कोणीतरी विचारलं की वेदनेची किंमत काय आहे, तेव्हा मी त्यांना सांगितले की मला माहीत नाही, कारण मला तर सर्व वेदना फुकटच मिळाल्या आहेत. फक्त काही लोकांवर जास्त विश्वास ठेवला होता आणि हीच माझी मोठी चूक झाली. मृत्यूनंतर केलेली प्रशंसा आणि दुखावल्यानंतर मागितलेली माफी या दोन्ही गोष्टींना शून्य अर्थ असतो. मित्रांनो, अडचणी आपला कमकुवतपणा सिद्ध करत नाहीत, तर आपल्याला आधी प्रयत्न करण्याची गरज आहे हेच शिकवत असतात. जोपर्यंत आपल्याला निवड करावी लागत नाही तोपर्यंत आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे आपल्याला समजत नाही. हे सगळं किती भयंकर आहे. प्रेमाने दिलेली शिक्षा ओझ्यासारखी वाटते. तुटलेली लोक सहसा इतरांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, मी एकटा फिरतो पण कुणाच्या मागे जाऊ शकत नाही. तुमची खोटी आश्वासने काढून टाका. पुढच्या प्रेमात तुम्हाला त्यांची पुन्हा गरज भासेल. अनेकदा तीच लोक आपल्याकडे बोट दाखवतात ज्यांना स्पर्श करण्याचाही आपल्याला अधिकार नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला स्वतःचे महत्त्व सांगावे लागेल तेव्हा समजून घ्या की तेथे तुमचे महत्त्व नाही. ज्या व्यक्तीच्या जीवनात कमीत कमी तक्रारी असतात तोच माणूस आनंदी राहतो.
तुम्ही कितीही चांगला माणूस झाला तरी कोणाच्या ना कोणाच्या कथेत तुम्ही नक्कीच वाईट आहात. गळून पडणाऱ्या पानांवरून मी शिकला आहे की तुम्ही ओझं बनला तर स्वतःलाही खाली टाकू शकता. बोलायला वेळ नाही तर मन असणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कुणाची तरी सवय व्हायला काहीच वेळ लागत नाही, पण ती सवय संपवायला सगळे आयुष्य निघून जाते. ज्या दिवशी तुम्ही मला गमवाल त्या दिवशी तुम्ही हसूनही रडाल. पहिला दृष्टिक्षेपात फक्त आसक्ती जन्माला येते, पण प्रेम हळूहळू होते. माझी इच्छा आहे की कधीतरी या जगाला समजेल की जे शांत राहतात ना त्यांनाही खूप त्रास होतो. उदंड आयुष्य जगण्यासाठी प्रत्येकाला सर्व काही मिळते असे नाही. मित्रांनो, सर्व गोष्टी मान्य करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुमच्यात स्वतःला बदलण्याची ताकद नसेल तर तुम्हाला दुसऱ्याला दोष देण्याचा काहीच अधिकार नाही. एक अशी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात असलीच पाहिजे, जेणेकरून जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या परिस्थितीबद्दल विचारेल आणि तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला सगळं काही सत्य सांगू शकाल. मित्रांनो, जिथे आशा संपते तिथे शांतता सुरू होते. उद्याचा दिवस काय घेऊन येईल हे तुम्हाला समजू शकणार नाही. आयुष्यात कधीच कोणाकडे वेळ मागू नका. जर तो तुमचा आदर करत असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल आणि जर तो तुमचा आदर करत नसेल तर तो तुमच्यासोबत राहूनही तो तुमचा राहणार नाही. मित्रांनो, काळाचा रंग कधी बदलतो हे कोणालाच कळत नाही, कारण ज्या रात्री प्रभू श्रीरामांना राज्य मिळणार होते त्याच रात्री त्यांना वनवासात पाठवण्यात आले होते. राग येणे ही वाईट गोष्ट नाही, तर रागातील वाईट गोष्ट म्हणजे जेव्हा माणूस एकटाच चालायला शिकतो तेव्हा त्याच्यासोबत कोणी असो किंवा नसो त्याला काहीच फरक पडत नाही. मित्रांनो, जीवनाने एक नवीन धडा शिकवला. तुम्ही एखाद्याचा जितका जास्त आदर कराल तितकेच तुम्ही अस्वस्थ व्हाल. एखाद्या व्यक्तीवर आंधळेपणाने विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा, मग तीच व्यक्ती तुम्हाला सांगेल की तुम्ही कोणावरही आंधळा विश्वास का ठेवू नये. तुमचे कुटुंब किती श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुमचे कुटुंब किती आनंदी आहे हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जीवनाचे तेच नाते खरे आहे जे तुमच्या पाठीमागेही तुमचा आदर करते. नशिबाची गोष्ट आहे, काहींना द्वेष देऊनही प्रेम मिळते, तर काहींना निस्वार्थ प्रेम करूनही फक्त एकटेपणाच मिळतो. ज्याला सर्व काही माहीत आहे पण तो काहीच बोलत नाही, अशा व्यक्तीला समजून घेणं सोपं नाही. मित्रांनो, वेदना समजून घेणारे लोक कधीच दुःखाचे कारण बनत नाहीत. ते स्वप्ने तोडणे चांगले आहे जे पाहून माणूस स्वतःच तुटतो. एखाद्याचा आदर तितकाच करा जितका तो तुमचा आदर करतो. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जेव्हा गप्प बसतो तेव्हा समजून घ्या की तो आतून तुटला आहे. किती विश्वास ठेवू, कारण या जगातल्या माणसांनी माझं सर्व मन तोडून टाकलं आहे. मित्रांनो, मोठा माणूस तोच असतो जो आपल्या जवळ बसलेल्या माणसाला कधीही लहान वाटू देत नाही. जीवनात या स्वप्नांना काहीच महत्त्व नाही. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याच माणसांची फसवणूक करावी लागते. मित्रांनो, सर्वांचे सांत्वन करणारे लोक त्यांच्या दुःखात नेहमीच एकटे असतात. मित्रांनो, एकमेकांसाठी जगा. जीवन हे काही क्षणापुरतं आहे, म्हणूनच जे तुमच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांना वेळ द्या. वेळेनुसार गप्प बसणे हे पण चांगले आहे, कारण जे जास्त बोलतात ना त्यांची फसवणूक होते. जो असा दावा करतो की प्रत्येकजण आपलाच आहे, तर माझ्यावर विश्वास ठेवा की तो कोणाचाच नाही. मित्रांनो, नेहमी खऱ्या लोकांना खोट्याचा पत्ता देखील नसतो, पण खोट्या लोकांना मात्र सगळं काही खरं माहिती असतं. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.